नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय नागपंचमी विशेष खोबऱ्याच्या सारणाचे दिंडे. तर हे अतिशय चविष्ट लागतात खायला. याच्या आतमध्ये आपण गूळ आणि खोबऱ्याचं सारण भरलंय आणि बाहेरचं आवरण हे गव्हाच्या पिठापासून बनवलंय, त्यामुळे पौष्टिक आहेत. जर तुम्हाला purnache dinde पाहिजे असतील तर ती सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी किंवा एक कप भरून ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. म्हणजे नारळाचा फक्त पांढरा भाग आपण इथे घेतला आहे. एक कप चव असेल तर अर्धा कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ मी इथे साधाच घेतला आहे. तर चला आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकूयात. तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये सगळा नारळाचा चव ॲड करायचा आहे आणि हा छानपैकी एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता खोबऱ्याचा फक्त पांढरा भाग घेतल्यामुळे किती छान आपलं सारण तयार होणार आहे. तर चला आता लगेच आपण यामध्ये जो गूळ होता तो ॲड करतोय. तर गूळ मी इथे चिरून घेतला होता, तुम्ही खिसून घेतला तरीही चालेल. या संपूर्ण प्रोसेसमध्ये गॅस आपला मध्यम असला पाहिजे. तर हे गूळ आणि खोबरं छानपैकी एकजीव होईपर्यंत दोन मिनिटं परतून घ्या आणि लगेच याच्यामध्ये टाकायची आहे खसखस. तर अर्धा टीस्पून खसखस आपण यामध्ये टाकली आहे. गुळाच्या चटक्यामध्ये ती छान शिजली जाते, त्यामुळे आधी भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. तर बघू शकता गूळ सुरुवातीला अशा प्रकारे वितळायला लागतो, कारण जसजशी त्याला उष्णता मिळेल तसा तो वितळत जातो. तर आत्ता बघू शकता हे मिश्रण किती सरसरीत आणि रसरशीत वाटतंय. ओके, तर अजून दोन तीन मिनटं आपण हे परतून घेऊयात. गॅस आपला लो टू मीडियमच असला पाहिजे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता यातला गूळ आटायला लागलाय आणि हे मिश्रण आता हलकंसं कोरडं कोरडं जाणवायला लागलंय. सो असं टेक्स्चर आलं की समजायचं आपलं हे सारण तयार आहे. तर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकतोय पाव टीस्पून वेलदोडे पावडर. तर हे छानपैकी मिक्स करा. आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. तर आता आपण हे असंच साईडला ठेवूया, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, हे थंड झालं पाहिजे पूर्णपणे. तर चला आता आपण कणिक मळायला घेऊयात. तर ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा खीस आणि गूळ घेतला होता मोजून, त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी टाकत आहे दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून बारीक रवा. रवा टाकल्यामुळे दिंडे अजिबात चिवट होत नाहीत. तर यामध्येच चवीप्रमाणे मीठ आपण टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलाचं मोहन टाकल्यामुळे पीठ एकदम हलकं फुलकं होतं आणि याचे दिंडे खाताना एकदम छान खमंग लागतात, त्यामुळे मोहन कंपल्सरी ॲड करा. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने ते अशा प्रकारे मिक्स करून घ्या आणि त्यानंतर मात्र हातानेच अशा प्रकारे चोळून चोळून संपूर्ण पिठामध्ये ते छान मिक्स करायचं.
तर अशा प्रकारे जर त्याच्या मुटक्या किंवा मुठी तयार झाल्या तर समजायचं हे परफेक्ट प्रमाणामध्ये यामध्ये पडलंय. तर आता साधं पाणी घ्यायचंय आणि ही कणिक आपल्याला छान मळून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण चपात्यांसाठी कणिक मळतो अगदी तशीच मळा, फक्त चपात्यांची कणिक ही एकदम सॉफ्ट मऊसूत असते, पण ही कणिक आपल्याला थोडीशी घट्टसर मळायची आहे चपातीपेक्षा. तर बघू शकता थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला ही कणिक अशा प्रकारे मळून घ्यायची आहे आणि याचं टेक्स्चर साधारणपणे असं असलं पाहिजे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेलच की ही कणिक किती घट्ट आहे. तर त्याच्यावरती झाकण ठेवा आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही अशीच रेस्ट करायला ठेवायची, कारण याच्यामध्ये रवा आहे आणि ही कणिक छानपैकी मुरली गेली पाहिजे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करू. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाणी घ्यायचं आहे, साधारण एक दीड तांब्या, आणि त्याच्यावरती चाळण ठेवायचे. याच्यामध्येच आपण दिंडे ठेवायचे आहेत, पण त्यापूर्वी जर तुम्हाला केळीचं किंवा हळदीचं पान मिळालं तर ते ठेवा आणि नाहीच मिळालं तर तुम्ही अशा प्रकारे ओडीचे पेपर लायनर सर्कल मिळतात, तर हा यूज केला तरीही चालेल. याच्यामुळे आपले दिंडे चाळणीला चिकटून बसत नाहीत आणि अगदी सहजपणे ते बाहेर येतात. तर ही अशा प्रकारे आपली अरेंजमेंट असणार आहे. तर आता आपण पंधरा मिनटं थांबूयात, तोपर्यंत आपली कणिकसुद्धा छान मुरलेली असेल. तर आता हे जे पातेलं आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे पाणी तापायला आणि इकडे कणिकसुद्धा छान तयार झालेली आहे. तर आता आई पुन्हा एकदा ही पोळपाटावरतीच अशी हाताने छानपैकी मऊ करतीये, त्याला सॉफ्ट करतीये. तर बघू शकता आता या कणकेचे आपल्याला छोटे छोटेसे गोळे तयार करायचे आहेत. तर एक्झॅक्ट बारा गोळे याचे तयार होतात या आकाराचे. ठीक आहे. सो जर तुम्ही आमच्या पद्धतीने आमच्या मापानेच सगळ्या गोष्टी घेतल्या तर बरोबर बारा दिंडे याच्यामध्ये तयार होतात. तर चला आता एक गोळा आपण घेऊयात आणि अशा प्रकारे एकदम छान पातळ याला लाटून घ्यायचंय. तर बघताय तुम्ही याला पिठी लावण्याची सुद्धा गरज पडत नाही, तेल लावण्याची गरज पडत नाही, अगदी सहजपणे याची पोळी किंवा छोटीशी पुरी लाटली जातीये. पण जर तुम्हाला लाटत असताना गरज वाटलीच तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ वापरू शकता. तर जेवढं शक्य होईल तेवढं पातळ हे लाटायचे आणि शक्यतो याचे काठ आहेत ना ते पातळ लाटायचे आहेत, जेणेकरून दिंडे खाताना कणिक कणिक जास्त लागत नाही. तर आता याच्यामध्ये दोन चमचे किंवा दोन टेबलस्पून जे सारण आहे आपलं ते आपण असं भरलेलं आहे. आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चारी बाजूनी हे दिंडे आपल्याला अशा प्रकारे बंद करायचे असतात. तर बघू शकता हे अगदी व्यवस्थितपणे बंद होत आहेत आणि सगळ्या घड्या एकमेकांना छान पद्धतीने चिकटतायत, कारण आपण जी कणिक मळलेली आहे ती एकदम प्रॉपर पद्धतीमध्ये आणि एकदम व्यवस्थित मळलेली आहे, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी वगैरे लावण्याची सुद्धा गरज पडत नाही हे चिकटवण्यासाठी. तर अशा प्रकारे सगळे दिंडे आपल्याला बनवायचे आहेत आणि हे याच आकारामध्ये असतात म्हणून याला दिंडे म्हणतात. पण सेम रेसिपी फॉलो करून तुम्ही उकडीचे मोदकसुद्धा बनवू शकता, फक्त याला मोदकाचा आकार द्या, मोदक तयार. तर अशा प्रकारे आपण हे दिंडे बनवून घेतलेत सगळे आणि आता हे उकडायला ठेवायचेत आपल्याला. पाणी आपलं छान उकळलेलं आहे आणि आता या चाळणीमध्ये जेवढे बसतील तेवढे दिंडे आपण ठेवूयात. तरी ते सहा बरोबर बसलेत.
झाकण ठेवायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर दहा मिनटं हे दिंडे आपल्याला छान शिजवून घ्यायचेत किंवा उकडून घ्यायचेत. तर बघू शकता दहा मिनिटानंतर अतिशय मस्त असे हे दिंडे तयार झालेत, छान सुगंध यायला लागलाय. तर हे सगळे मी प्लेटमध्ये काढते आणि याच पद्धतीने उरलेले दिंडेसुद्धा बनवून घेते. तर हे खाण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे, ती म्हणजे दिंडे असे फोडायचे आणि फोडल्यानंतर आतमध्ये मस्त तुपाची धार सोडायची आणि गरमागरम खाऊन टाकायचे, अर्थात बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर. तर ही होती रेसिपी, नक्की ट्राय करा आणि मग सांगा मला तुम्हाला आवडली की नाही. आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.